नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत मोठा बदल, आता इतकी मिळणार पेन्शन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आलेली आहे. ही माहिती सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत मोठा बदल काय करण्यात आलेला आहे आणि किती मिळणार आहे पेन्शन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, आता इतकी मिळणार पेन्शन, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत बदल. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Government employees pension update. सध्या कर्मचारी त्यांच्या मूळ पगाराच्या 10% NPSमध्ये योगदान देतात, तर सरकार 14% कर्मचाऱ्यांच्या NPS खात्यात टाकते. वास्तविक नुकत्याच आलेल्या अपडेटनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत मोठा बदल होणार आहे. बघा, त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना इतकी पेन्शन मिळणार आहे. या अपडेटशी संबंधित संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. अर्थ मंत्रालय वर्षाच्या अखेरीस सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय पेन्शन योजनेत अर्थातच NPS बदल जाहीर करण्याची योजना आखत आहे. एका उच्च सरकारी अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार केंद्र आंध्र प्रदेश मॉडेलचा अवलंब करण्याचा विचार करत आहे. आंध्र मॉडेल कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 40 ते 50%वर आधारित पेन्शनची हमी देते. प्रस्तावित योजना बाजाराशी निगडीत असेल. सरकार पेन्शन फंडातील कोणतीही कमतरता भरून काढेल. कर्मचारी पूर्वीप्रमाणेच योगदान देत राहतील तर सरकारचे योगदान वाढेल. पहा पुढे, एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की नवीन योजना वर्षाच्या अखेरीस जाहीर केली जाईल. ही समिती मुख्यत्वे आंध्र प्रदेश मॉडेलवर आधारित योजनेच्या पद्धतीवर काम करत आहे. सध्या कर्मचारी त्यांच्या मूळ पगाराच्या 10% NPSमध्ये योगदान देतात, तर सरकार 14% कर्मचाऱ्यांच्या NPS खात्यात टाकते. NPSमधील हे योगदान मार्केट लिंक्ड असेल आणि पेन्शनधारकांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 40 ते 50% मिळतील याची केंद्र खात्री करेल. मात्र नवीन योजना आंध्र योजनेप्रमाणे महागाईशी निगडीत असेल की नाही हे स्पष्ट झालेले नाही. वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखालील समिती आपल्या आगामी बैठकीत यावर अधिक चर्चा करेल अशी अपेक्षा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निवडणुकीपूर्वी मतदारांना आकर्षित करण्यासाठी नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये सुधारणा करून जुन्या पेन्शन पद्धतीप्रमाणे योजना आणण्यासाठी भाजप शासित राज्यावर दबाव आहे. बघा पुढे कशा पद्धतीने दबाव आहे.
हिमाचल प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, पंजाब आणि झारखंड सारखी काही बिगर भाजप शासित राज्ये आधीच जुन्या पेन्शन प्रणालीकडे परत गेली आहेत, ज्या अंतर्गत राज्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अधिक भार सहन करत आहेत. आंध्रच्या पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% DAसह मिळतात, जो महागाईशी निगडीत आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीचे नियामक Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीकडे उपलब्ध असलेल्या आकडेवारीनुसार या ठिकाणी पेन्शन योजनेच्या व्यवस्थापनाखालील रुपये 9 लाख कोटी मालमत्तेपैकी 79% राज्य आणि केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा वाटा आहे. 31 मार्च 2023पर्यंत NPS अंतर्गत विविध योजना अंतर्गत ग्राहकांची संख्या 6.3 कोटी होती. एकूण ग्राहकांपैकी राज्य सरकारी कर्मचारी 60.72 लाख होते, तर केंद्र सरकारचे कर्मचारी 23.86 लाख होते. आणि अर्थ मंत्रालय वर्षाच्या अखेरीस सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय पेन्शन योजनेत म्हणजे NPS बदल जाहीर करण्याची योजना या ठिकाणी आखत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने जे काही प्रस्ताव आहे गव्हर्नमेंट एम्प्लॉईज पेन्शन अपडेट, या अपडेटच्या बाबतीत आता इतकी मिळणार पेन्शन, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत मोठा बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.